आहे त्याला चांगलं फील होईल का मित्रांनो? होईल का त्याला मित्र चांगलं फील? हा, एखादी मुलगी तिच्याकडे पाहून तुम्हाला खूप चांगलं वाटतंय, ओके, आणि तुमच्या घरामध्ये अशी घटना दुःखद घडली आहे आणि ती किती समोर आली, तुम्हाला हसायला येणार आहे का? येणार आहे का? जर प्रॉब्लेम दिलचा असता तर आला असतं की नाही? पण माइंडचा आहे. त्यावेळेस तुमची मनस्थिती खालावलेली आहे, त्यावेळेस डोपामिन रिलीज होऊ शकत नाही, कारण माइंडमध्ये पूर्ण संदेश आहे की भाई हे दुःखाचं दुःखाची वेळ आहे, या ठिकाणी फक्त अश्रू निघतील, या प्रकार या ठिकाणी फक्त दुःख निर्माण होण्याचे अधिकार आहे आपल्या माइंडला. आता सध्या तरी चांगलं फील होतं का मला सांगा? नाहीतर कोणी असं मला दाखवून द्या की घरामध्ये इतकी वाईट घटना घडली की तो एकदम आकांताने रडतो आहे आणि त्याची कोणीतरी आवडती व्यक्ती समोर आहे आणि तो हसणार, अरे बापरे, एकदम चेंज होणारच नाहीये. म्हणून जर तुम्हाला जर एखाद्याकडे पाहून चांगलं फील होत आहे, वाईट फील होतं, चांगलं फील होत आहे, उत्साह वाटत आहे, सकाळी उठताच तुम्ही त्याच्यासाठी तयारी तुम्ही त्याच्यासाठीच करताय, तर मित्रांनो सॉरी, तुम्ही तसा माइंडसेट ठेवू नका, दृष्टिकोन ठेवू नका, कारण हा सगळा न्यूरोकेमिकलचा खेळ आहे. हा सगळा त्या डोपामिनने सगळा सायकॅट्री आणि सायकोलॉजीला भयान करून ठेवला आहे, कारण या डोपामिनमुळे अनेक लोक पेशंट बनत आहे. गेमची अचिव्हमेंट डोपामिन रिलीज होणं, आणखी अचिव्हमेंट डोपामिन रिलीज होणं, इतके सारे अचिव्हमेंट आहे त्याला हिट होतं, आणि एखादा गेममध्ये जर अचिव्हमेंट त्याला नाही भेटलं तर डोपामिन रिलीज नाही होत आणि मग तो उदास आणि नैराश्यात जातो. म्हणून हे गेमिंगचं ज्या लोकांना ॲडिक्शन असतं ना, त्यांचं डोपामिन रिलीज होण्यासाठी त्या लेवलची किक लागते, कळतंय तुम्हाला? आणि ती किक न भेटल्यामुळे तो व्यक्ती निराश होतो, कारण डोपामिन रिलीजच होत नाही, कळतंय? सो हा सगळा खेळ डोपामिनचा आहे. जर आकर्षण वाटत असेल तर ह्या वयामध्ये कधीही प्रेम होऊ शकत नाही, कारण प्रेम होण्यासाठी अंडरस्टँडिंग लागते, कळतंय तुम्हाला? डिसिजन मेकिंग लागते आणि ते सगळं प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, आणि तो तुमचा वीस बावीस वर्षामध्ये डेव्हलप नाही आहे. ओके, सो इग्नोर करा, तुमच्या करिअरवरती फोकस करा, नक्की तुम्हाला फायदा होणार. आता मानसिक आजार होण्यामागचे कारण कोणतं? एक आहे न्यूरोकेमिकल, की तुमच्या मेंदूमधले काही रसायन असतात हॅपी फील होण्यासाठी, उत्साहित फील होण्यासाठी, एक्साइट म्हणजे एक्साइटमेंट फील होण्यासाठी तुम्हाला योग्य लेवलचे न्यूरोकेमिकल्स रिलीज होणं आवश्यक असतं. त्याच्यामध्ये जर असंतुलन झालं तर मग मात्र मानसिक समस्या होते. दुसरी गोष्ट आहे की मेंदूच्या संरचनेमध्ये बदल. समजा जसं मी तुम्हाला सांगितलं की एखाद्या व्यक्तीची डेव्हलपमेंटल जे स्टेजमध्ये जर त्यांची फिजिकल डेव्हलपमेंट आली पण मेंटल डेव्हलपमेंट त्याची नाही झाली तर मग मात्र काय होतं, त्याला सुद्धा मानसिक आजार होऊ शकतात. ओके, आणखी एक गोष्ट काय आहे तर अनुवंशिकता. जर एखाद्याच्या आईवडिलांना जर मानसिक समस्या किंवा मानसिक आजार असतील तर त्याच्या अपत्याला होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. ते होईलच असं सांगता नाही येत, पण होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. एक आहे सायकोसोशल म्हणजे कल्चरल आणि सोशल इम्पॅक्ट पण असतो. म्हणजे काय, खेड्यातला व्यक्ती जेव्हा मेट्रो मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये जातो तर त्यावेळेस त्या व्यक्तीला स्ट्रेस क्रिएट होऊ शकतो. कारण का, इकडची बोली भाषा, इकडचा पेहराव, इकडची स्टाईल, लाईफस्टाईल डिफरंट आहे, मेट्रो सिटीतली डिफरंट आहे. आणि हा भाऊ इकडे I T engineer होऊन इकडे I T क्षेत्रामध्ये जातो. तुम्हाला माहिती आहे मेट्रो सिटीमध्ये आय टीवाल्या लोकांची किती लाईफस्टाईल खतरनाक आहे, म्हणजे किती हाय लेवलला आहे. त्यांचं कम्युनिकेशन स्किल, त्यांचे इंग्लिश स्पीकिंग, त्यांचं प्रेझेंटेशन स्किल आपल्यापेक्षा दर्जा असतो, कारण त्यांच्या प्रॅक्टिसेस असतात.
तर अशा वेळेस जर एखादा व्यक्ती जर तुलना करायला लागला तर तो निराश होणार, तो स्वतःचं तोंड ओपन करणार त्या ठिकाणी, तो पार्टिसिपेट करणार नाही आणि त्याच्यामुळे नैराश्य येईन, चिंता येईन, तो एकटा राहायला लागणार, त्याला डिसऑर्डर क्रिएट होणार. पण तुमच्यापैकी एखादा व्यक्ती की सर मी असा व्यक्ती पाहिला की तो दोन दिवस जरी पुण्याला गेला तरी पुणेरी मारायला लागतो आणि म्हणतो की अरे बघ रे हा पुणेरी मारायला लागला, त्याला ती चांगली गोष्ट आहे. कॉपिंग स्किल म्हणजे तो ज्या वातावरणात जातो त्या वातावरणासारखा स्वतःला डेव्हलप करतो, स्वतःला मॉडिफाय करतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये ही लवचिकता, ही फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे. कळतंय तुम्हाला की तुम्ही आज जरी गावखेड्यामध्ये या ठिकाणी जरी असेल तरी मुंबईमध्ये गेल्यानंतर मुंबईसारख्या लोकांचं प्रेझेंटेशन पाहून दोन तीन दिवस ऑब्झर्व करून तुम्ही जेव्हा त्या लोकांसारखे वागायला लागतात त्याला म्हणतात कॉपिंग स्किल. हे कॉपिंग स्किल जेव्हा तुमच्यामध्ये असेल तर ही चांगली गोष्ट आहे. म्हणून जर तुमच्या शेजारचा मित्र कोणी म्हणतो अरे हा याला काय दहा दिवस नाही झाला आता पुणेरी मारायला लागला रे, स्वतःला काय समजतो, अरे त्याची चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये ती कॉपिंग स्किल आहे. कारण ती कॉपिंग स्किल त्याला मदत करतं, तो स्वतःला कधीच कमी लेखत नाही, स्वतःला कधीच तो कमी समजत नाही आणि तो पार्टिसिपेट करतो आणि तो त्या लोकांपेक्षाही प्रगती करू शकतो, कारण त्याच्यामध्ये कॉपिंग स्किल आहे मित्रांनो. सो जर एखाद्यामध्ये कॉपिंग स्किल नसेल तर त्याला सुद्धा मानसिक आजार निर्माण होऊ शकतो. ते आहे सोशल कल्चर इम्पॅक्ट. सो हे सुद्धा कारण असू शकतं. सायकोलॉजिकल एखादा स्ट्रेस असतो की तुमच्या जवळचा एखादा व्यक्ती आहे आणि तो दगावला किंवा तुमच्यापासून दूर गेला आणि तुम्हाला त्याची सवय आहे, त्याच्यामध्ये त्याची सवय आहे आणि ती जर दुरावली तर त्याच्यामुळे आपण अधुरे राहतो, आपल्याला त्याचे गोष्टी आठवायला लागतात, मग आपण तो स्ट्रेस घेतो, मग डिप्रेशनमध्ये जातो, त्याच्यामुळे सुद्धा सायकोलॉजिकल डिसऑर्डर क्रिएट होऊ शकतो. सो कळालं तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित? सो हे थोडं जे कारण आहे मी ते फास्ट घेतले कारण मित्रांनो थोडं ऊन पण आहे आणि तुम्हाला ऊन लागतंय. Okay, so step by step आपण एक एखाद्या गोष्टी ज्या आहे सर जर मला सांगतील तर आपण कदाचित तुमच्या लेक्चरला तुम्हाला जर वाटलं तुम्ही फीडबॅक द्या सरांना. हे सगळं एकदम थोडं वरवर होतं कारण तुमचा वेळ मला नाही घ्यायचा होता. सो कॉन्क्रीट होतं, तुम्हाला वाटतं सगळ्या गोष्टी कव्हर झाल्या या ठिकाणी? मानसिक आजाराच्या बाबतीत आहे का कोणाला प्रश्न? सोनवणे काही प्रश्न आहे तुम्हाला? हां हां हां. तर मित्रांनो मानसिक आजारापासून जर तुम्हाला जर दूर राहायचं असेल तर काही गोष्टी आहेत बघा. करायला पाहिजे. मेडिटेशन केलं तर चांगला फोकस आपण करू शकतो, मेडिटेशन केल्यानंतर दैवी शक्ती पण अडॉप्ट करू शकतो, ही वेगळी गोष्ट आहे. सॉरी मी तिच्यात जाणार नाही, मी फिलॉसॉफीचा स्टुडंट आहे पण मी त्याच्यामध्ये जाणार नाही, आपण सायकोलॉजीमध्ये आहे कदाचित. ओके, सो गोष्ट अशी की मित्रांनो मेडिटेशन केल्यानंतर फोकस डेव्हलप होणं बरोबर आहे, राईट आहे. मेडिटेशन केल्यानंतर तुमचं डिसिजन मेकिंग पॉवर वाढणं खरी गोष्ट आहे, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल डेव्हलप होणं खरी गोष्ट आहे, करताय. पण याचं प्रॅक्टिस मेडिटेशन करता कसं हे आपल्याला माहिती नसतं. दोन चार दिवस आपण करतो, लगेच आपण डिस्टर्ब होतो आणि आपण करतच नाही. मित्रांनो खरं जेव्हा तुम्ही मनापासून मेडिटेशन जर केलं, अर्धा तास एक तास बसण्याची गरजच नाही, ते नंतरची गोष्ट आहे, करताय. सुरुवातीला तुम्ही पाच मिनिटं जरी स्वतःला एकाग्र करू शकलात, मेडिटेट करू शकलात तरी ती खूप मोठी गोष्ट आहे. सगळ्यात चांगली पोझिशन कोणती माहिती आहे? जेव्हा तुमचं तुमचं ग्राउंड होतं ना, ग्राउंड जेव्हा तुमचं ग्राउंड होतं आणि ब्लड ब्लड फ्लो खूप हायर लेवलला असतो, श्वासोश्वास खूप जलद गतीने चालत असतो. त्यावेळेस जर तुम्ही स्ट्रेचिंग केल्यानंतर, स्ट्रेचिंग ॲक्टिव्हिटी तुम्ही करतात ना, ते केल्यानंतर जेव्हा तुम्ही जर पाच मिनटं जर रिलॅक्स केलं ना, तुम्हाला फक्त आपण त्याला बोलू शकतो की माइंड बॉडी रिलॅक्झेशन टेक्निक करायची आहे. म्हणजे काय, तुम्ही एकदम बसलात, श्वासोश्वास जोरात चालू असतं की नाही, त्याच्यावरती फोकस करा तुम्ही. अगोदर दीर्घ श्वास घ्या, हळूहळू हळू सोडा, श्वासांवरती लक्ष केंद्रित करा. बघा सर करतो ना, ओके गुड. सर जे तुमचं प्राणायाम घेता ना, जे ब्रिथिंग एक्सरसाइज घेता ना सर, त्याच्यामध्ये ना स्लो ब्रिथिंग एक्सरसाइज आणि फास्ट ब्रिथिंग एक्सरसाइज घ्या तुम्ही. याचा तुमच्या तुमच्या शरीरातले जेवढे काही टॉक्सिन्स आहे मित्रांनो, सगळे बाहेर जातील आणि स्ट्रेस म्हणा, एन्झायटी म्हणा, या गोष्टी दूर दूरपर्यंत तुमच्यासोबत नाही घडणार. कळतंय? जेव्हा ते मोठ्या लेवलला नाही होणार तोपर्यंत. पण हे जनरल मेंटल हेल्थचे जे लक्षण आहे तुम्हाला नाही जाणवणार. जेव्हा तुम्ही ब्रिथिंग एक्सरसाइज, मेडिटेशन पण मी बोलत नाही, जेव्हा तुम्ही ब्रिथिंग एक्सरसाइज करता तेव्हा तुम्ही रिलॅक्स फील करता की नाही, एनर्जेटिक फील करता की नाही? असं वाटतं का तुम्हाला की खूप जास्त थकवा झालाय तुमचा? काही इतर जर फिजिकल कारण असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण नॉर्मल वाटतं का असं? एनर्जेटिक वाटतं की नाही? असं वाटतं की पूर्ण श्वास आपल्यामध्ये सामावलेला नाही, आपण त्या श्वासामध्ये, असं फील होतं की नाही? सो ती गोष्ट आहे. सो मेडिटेशन करणं पण खूप आवश्यक आहे. मेडिटेशन प्लस हे ब्रिथिंग एक्सरसाइज हे जर तुम्ही केलं तर मेंटल हेल्थचे रिलेटेड प्रॉब्लेम तुम्हाला क्रिएट नाही होणार. कळतंय? आणखी गोष्ट की एक्सरसाइज. एक्सरसाइज तर तुम्ही ऑलरेडी फिजिकल ॲक्टिव्हिटी करतात मित्रांनो. फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि आपल्या मनाचा खूप कनेक्शन आहे, कारण शरीराचा परिणाम हा मनावरती आणि मनाचा परिणाम हा शरीरावरती होत असतो. सो फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. फिजिकल ॲक्टिव्हिटी जर करणार तर ॲटोमॅटिकली फिजिकल ॲक्टिव्हिटीमुळे तुमचे जे न्यूरोकेमिकल आहे ते व्यवस्थित संतुलित राहतात. मेडिटेशन तर दूरचीच गोष्ट आहे, मी फिजिकल ॲक्टिव्हिटीच्या बाबतीत पण बोलतोय. म्हणून काही लोकांना जर राग आणि ह्या गोष्टी जर भरपूर असेल आणि त्यांनी जर खूप जास्त जेव्हा राग आला तेव्हा जर फिजिकल ॲक्टिव्हिटी केल्या शांत होतो राग, होतं की नाही? कारण कुठे ना कुठे त्याचं कनेक्शन हे मेंदूसोबत आहे. सो फिजिकल ॲक्टिव्हिटी तुम्ही ऑलरेडी करतात, मेडिटेशन तुम्हाला करण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, चांगल्या मित्रांचा सहवासात राहणं तुम्हाला आवश्यक आहे, कारण जशा वातावरणात तुम्ही राहतात ना मित्रांनो, तशा वातावरणासारखं तुम्ही बनता. कळतंय? तुम्ही जरी जरी महात्मा गांधी असले आणि तुमची जर संगत जरी अशी चुकीची असली ना, आणि किती जरी निर्धार घेतला ना, का किती भलेही महिने जास्त लागतील पण परिणाम मात्र संगतीचा होणार म्हणजे होणार. म्हणून तुमचं जे एन्व्हायरमेंट आहे, तुमचं जे ॲटमॉस्फिअर आहे ते चेंज करणं खूप आवश्यक आहे. तुमचं जे करिअर आहे त्याच्या बाबतीतलं जर तुम्ही ॲटमॉस्फिअर आजूबाजूला ठेवलं तर तुमचं लक्ष, तुमचं टार्गेट अचीव करण्यासाठी तुम्हाला सोपं पडतं आणि तुम्हाला इनडायरेक्टली गायडन्स पण मिळतं. ॲटोमॅटिक तुमचा माइंड पण तसा ट्यून होतो. ॲटोमॅटिकली तुमच्या माइंडची न्यूरोप्लास्टिसिटी होते. एखादं स्किल तुमच्यामध्ये नाही आहे, कळतंय, पण तुम्ही त्याची प्रॅक्टिस करत आहात, त्याच लोकांच्या सानिध्यात राहतात, त्या विचारांच्याच लोकांमध्ये राहतात, ॲटोमॅटिकली तुमच्या माइंडची न्यूरोप्लास्टिसिटी चेंज होते, तुमचे सिग्नल चेंज होतात, तुमचे न्यूरॉन्स चेंज होतात, न्यूरॉन्स चेंज होतात, न्यूरॉन्सची संख्या वाढते. आणि ज्या लोकांमध्ये न्यूरॉन्सची संख्या जेवढी जास्त ना तेवढा तो इंटलेक्च्युअल, तेवढा तो बुद्धिमान. समजूनच घ्या तुम्ही गोष्ट.
कळतंय? सो ही गोष्ट चांगली आहे आणि तुमचा पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवा, सकारात्मक विचार करा. जर तुम्हाला वेळ मिळेल तर निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जा, मित्रांशी बोला, त्यांना शेअर आणि केअर करा, शेअरिंग केअरिंग करा तुम्ही त्यांना. ओके, या गोष्टी जेवढ्या तुम्ही करणार तेवढं चांगलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट, तुमचं डाएट. मी सर मी रोज चायनीज खातो, सर रोज फास्ट फूड घेतो. मित्रांनो, त्याच्या विचारांमध्ये फरक पडलेला तुम्हाला दिसेल. आक्रमक, सर मी रोज नॉनव्हेज खातो. तुम्ही त्याचे थॉटच बघा, तुम्ही त्याचे विचारच बघा आणि तुम्ही त्याची त्याची पूर्ण लाईफस्टाईल तुम्ही बघून घ्या. म्हणून कदाचित सर तुम्हाला डाएट पण डिस्कस करत असतील तर ते फॉलो करा, कारण या ठिकाणी फक्त मानसिक विचारासाठी जसं डाएट, आपले पुस्तकं, चांगल्या प्रकारची लोकं, चांगल्या प्रकारचे व्हिडिओज, क्लिप्स, वातावरण हे जसं तुमच्या मेंदूसाठी चांगलं आवश्यक आहे ना, त्याचप्रमाणे तुमच्या शरीरासाठी आणि तुमच्या मेंदूसाठी पण डाएट खूप आवश्यक आहे. जसा तुम्ही योग्य आहार जर घेतला तुम्ही सात्विक, तर नक्कीच तुम्हाला त्याचा बेनिफिट्स मिळणार, तुम्ही स्वतः फील करणार त्या गोष्टी. कळतंय तुम्हाला? सो तुमचं डाएट पण चांगलं असणं खूप आवश्यक आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या मी सांगितल्या की तुम्हाला वाटतं की सर आता मला मानसिक समस्या नाही आहे, पण तुम्ही जर रेग्युलर मेडिटेशन केलं, भलेही थोडा वेळ ब्रिथिंग एक्सरसाइज व्यवस्थित केली, नंतर बाहेर तुम्ही रिकाम्या वेळेत जर फिरायला गेलात, चांगल्या लोकांसोबत भेटलात, त्यांच्यासोबत शेअरिंग केअरिंग तुम्ही केलं, इतरांची मदत तुम्ही केली, कारण मदत केल्याने तुम्हाला चांगलं फील होतं. इतरांची मदत करणं किंवा इतरांची मदत घेणं ही गोष्ट खूप आवश्यक असते. ओके, आणखी गोष्ट, तुमचं डाएट जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं, तुमचा दृष्टिकोन जर तुम्ही व्यवस्थित ठेवला सकारात्मक, तर नक्की तुम्हाला तुमच्या करिअर सॉरी तुमचं गोल अचीव करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. जे न्यूरोप्लास्टिसिटीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, न्यूरोप्लास्टिसिटीच्या बाबतीत सांगतो, एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला एखादा सब्जेक्ट खूप हार्ड जातो, पण तो परत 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 एखाद्या मित्राची मदत घेऊन ज्याचा सब्जेक्ट चांगला आहे त्याच्यासोबत शिकून घेतो आहे आणि फोकस करतोय आणि त्या विषयाची खूप जास्त प्रॅक्टिस करतोय प्रॅक्टिस करतोय प्रॅक्टिस, कारण ती त्याची विकनेस आहे. भले सगळ्या विषयांमध्ये त्याचा स्ट्रेंथ आहे, विकनेस एका गोष्टीमध्ये आहे. मित्रांनो, सायंटिफिकली प्रूव्ह आहे की त्याचे न्यूरॉन्स वाढणार त्या दिशेनं, नंतर त्याची न्यूरोलाईन क्लिअर होणार आणि न्यूरॉन्स क्लिअर झाल्यामुळे, न्यूरॉन्स वाढल्यामुळे त्याची न्यूरोप्लास्टिसिटी होणार. कळतंय तुम्हाला? आणि त्या व्यक्तीला तो विषयामध्ये तो पारंगत होऊ शकतो. Hundred one percent clear आहे या गोष्टी. मित्रांनो, तुमचा इमोशनल इंटेलिजन्स आहे ना, एखादा व्यक्ती I Q वाढवू शकतो, ऐंशीचा ऐंशीचा नव्वद शंभर करू शकतो फॉर एक्झाम्पल, पण त्याचा E I emotional intelligence develop होण्यासाठी एक प्रोसेस लागते, त्याला म्हणतात सोशलायझेशन. जन्मापासून तर मृत्यूपर्यंत, जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत सोशलायझेशन माणसाचं होत असतं. म्हणून तुम्ही म्हणतात की सर दोन वर्षापूर्वी माझे वेगळे बिलीफ्स होते आणि दोन वर्षाच्या नंतर आता माझे वेगळे बिलीफ्स आहे. That's call by the socialization. म्हणून एखादा व्यक्ती आहे जो I I T N आहे, सॉरी एखादा व्यक्ती I I T N आहे, त्याला असिस्टंट मॅनेजरची पोस्ट डायरेक्टली भेटली आणि बिचारा एखादा जळगावसारख्या पॉलिटेक्निक कॉलेजमधून किंवा गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमधून त्याने केलं आहे आणि त्याला sixty to sixty five percent marks आहे त्याला, कळतंय, आणि तो प्रॅक्टिकली मात्र स्ट्रॉंग आहे. तर त्या व्यक्तीला असिस्टंट इंजिनियरची पोस्ट मिळाली आणि हा भाई रुबाब मारतोय याच्यावरती, कळतंय तुम्हाला?
पाच काय दहा वर्ष झाली तरी तो असिस्टंट मॅनेजरच राहणार आहे. पण ज्या व्यक्ती, कारण त्याचा I Q आहे ना, I Q, पण तुमचं खरं यश हे I Q सोबत तुमच्या इमोशनल इंटेलिजन्सवरती सुद्धा अवलंबून असतं. आणि सगळ्यात जोर मारतं वरचं, म्हणजे वरचं ठर ठरतं ते तुमचं इमोशनल इंटेलिजन्स ई आहे. हा खेड्यातला, हा जळगावातला पॉलिटेक्निक गव्हर्नमेंट कॉलेजला झालेला इंजिनियर, हा मॅनेजर आणि सिनियर मॅनेजर तेवढ्याच दिवसामध्ये कसा बनतो त्याच्यावरती जाऊन, तो त्याच्या इमोशनल इंटेलिजन्समुळे. म्हणून मित्रांनो, जर तुमचा I Q level जर थोडाफार जरी कमी जास्त असेल, घाबरू नका, तुमच्या इमोशनल इंटेलिजन्सवरती काम करा. कळतंय? इमोशनल इंटेलिजन्स प्रॅक्टिकल सिच्युएशन कशी हँडल करायची हे तुम्हाला शिकवतं. कळतंय? I Q numerical लक्षात ठेवणं या गोष्टी ठीक आहे, पण एखाद्या परिस्थितीला कसं सामोरं जायचं, कसं स्वतःला मॉडिफाय करायचं, कसं नॉलेजचं रूपांतर हे विजडममध्ये करायचं, कारण नॉलेज आणि विजडममध्ये फरक आहे, ज्ञान आणि बुद्धीमध्ये फरक आहे. तुम्ही आता जे स्किल शिकता आहे हे झालं नॉलेज, पण या स्किलचा, या ज्ञानाचा वापर रिअल प्रॅक्टिकलमध्ये योग्य वेळी योग्य ठिकाणी जेव्हा तुम्ही वापरतात तेव्हा ते बनतं ज्ञान, सॉरी ते तेव्हा ते बनतं नॉलेज, सॉरी तेव्हा ते बनतं विजडम, बुद्धिमत्ता. कळतंय? नॉलेजचं रूपांतर विजडममध्ये तेव्हा होतं जेव्हा प्रॅक्टिकली योग्य वेळी योग्य ठिकाणी तुम्हाला ते स्किल, ते नॉलेज वापरता येतं, ते यूज करता येतं, आणि तेव्हा तुम्ही बुद्धिमान बनतात, तेव्हा तुम्ही इंटलेक्च्युअल बनतात. नाही तर नॉलेज तर भाई गुगल पे भी मिलता है, बरोबर. सो thank you मित्रांनो, तुम्ही इतक्या चांगल्या प्रकारे ऐकून घेतलं त्याबद्दल, सो वेळ दिला त्याबद्दल. मला माहिती आहे की आतावर तुमच्यापैकी प्रत्येक जण, म्हणजे मुलींकडे मी एवढं, पण मग मुलांपैकी भरपूर लोक फोकस होते, होते की नाही फोकस? चला जाऊ दे, शंभर टक्के नाही, नाईन्टी पर्सेंट नाही, एटी पर्सेंट नाही, पण एक तुमच्या समाधानासाठी बोलतोय मी सेव्हन्टी फाय पर्सेंट. सो मला थोडी दया करा, एटी पर्सेंट ओके फोकस होतात. याला काय म्हणतात माहिती का? याला फोकस टेक्निक म्हणतात. तुमच्या कम्युनिकेशन स्किल, एक टिप्स देतो तुम्हाला. मी जळगावमध्ये शिकलो आहे, मी अगदी खेड्यामध्ये, म्हणजे माझं गाव जळगावपेक्षा पंचेचाळीस पन्नास किलोमीटर आहे, त्या ठिकाणी एम जे कॉलेज ठिकाणी मी शिकलो. त्या ठिकाणी मला असं वाटलं की मी खेड्यातून जर जळगावला आलो आहे तर मी काहीतरी नवीन शिकणार आहे. पण मला काय माहीत की सगळे खेड्यातले येडे इथंच जमा झालेले आहे माझ्यासारखे. कळतंय तुम्हाला मित्रांनो? तीच मग तुम्ही कुठे जाय राहणार हे ते वगैरे आपली अहिराणी भाषा, कळतंय तुम्हाला? सो मित्रांनो, मी जेव्हा मुंबईला गेलो ना, ते कॉपिंग स्किलच्या बाबतीत मी तुम्हाला बोलतो ना, मी एज्युकेशन करत असताना स्वतःला डेव्हलप करत होतो. कम्युनिकेशनवरती जास्त चांगले पुस्तकं वाचणे, कम्युनिकेशनवरती चांगलं मराठी अस मुंबई पुण्याचं मराठी काही प्रमाण भाषेतलं मराठी नाही बरं का, ते सुद्धा स्थानिक मराठी आहे. आलेला गेलेला हे कुठं काढ न काढ त्याच्यात बसतो, कळतंय तुम्हाला? सो गोष्ट अशी आहे की तुम जे प्रमाण भाषेतलं जे मराठी असतं ना ते तुमच्या पुस्तकातलं असतं, त्याला प्रमाणित भाषा असते, ते प्रमाण भाषेतलं असतं. बाकी कुठेही कोण कोणत्याही मेट्रो सिटीमध्ये जा, ते स्थानिक भाषेतलंच त्याच्यामधलं मराठी किंवा ते एखादी लँग्वेज असते. सो प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं, स्वतःवरती काम करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला असं वाटलं का कुठंतरी की कधी कधी भाषेचा टच येतो आपल्याला, कळतंय ना? सो काम करणं खूप महत्त्वाचं, याला म्हणतात कॉपिंग स्किल. ज्या वातावरणात गेलं ना त्या वातावरणामध्ये जाऊन अव्वल मारणं. जपानचे लोक पण वाटायचं नाही की मी खेड्यातून बिलॉंग करतो का, प्रेझेंटेशन स्किल त्यांच्यापेक्षा हाय लेवलला होतं. आणि हे कुठं मी शिकलो? स्वतःच, स्वतःला स्वतः डेव्हलप करणं, स्वतःला सेल्फ इमेज आपली अनालिसिस करणं, ऑब्झर्व करणं. तुमच्या समोर जर स्वतः जर अनालिसिस करण्याचा एक टूल्स असेल तुमच्या घरी, प्रत्येकाच्या घरी ते टूल्स आहे, त्याला म्हणतात आरसा. तुम्ही कसे दिसता, कसे बोलता, कसे तुमचे फेशियल एक्सप्रेशन आहे, कसं तुमचा टोन आहे, कशी तुमची फेक आहे, हे सगळं तुमच्या कम्युनिकेशनचा पार्ट आहे मित्रांनो. एक टिप तुम्हाला देतो, सर सांगू शकतो ना तुम्हाला? माहिती आहे की एखादी कम्युनिकेशन आहे, कम्युनिकेशन मध्ये सर्वात जास्त पार्ट कशाचा असेल? कशाचा असेल तुमच्या मते? कशाचा असेल? शब्द, सेल्फ कॉन्फिडन्स, हा ती पण एक त्याच्यातला एक भाग आहे. Okay, body language, okay good, खूप छान. हा ओके गुड, चांगली गोष्ट आहे, ते याच्यात येतं. ओके, मध्ये येतं. बघा मित्रांनो, जर हो राईट, गोष्ट अशी आहे, गोष्ट अशी आहे की आपण ज्या शब्दांना खूप जास्त महत्व देतो ना, त्या शब्दांचं पर्सेंटेज फक्त शंभर पैकी किती टक्के आहे? फक्त ओनली सात टक्के. किती? सेवन पर्सेंट. जे शब्द आपण बोलतो ना, मराठीतले माझी भाषा अशी आहे, माझे शब्द एकदम अस्खलित, त्याचा फक्त सेवन पर्सेंट आहे. तुमचा टोन हा थर्टी सेवन पर्सेंट काम करतो, तुमचा टोन टोन आणि फिफ्टी सेवन पर्सेंट काम करते तुमची बॉडी लँग्वेज. तुमची बॉडी लँग्वेज, मी कसा बोलतो तसं माझी बॉडी लँग्वेज, माझ्या चेहऱ्याचे फेशियल, माझा I contact, माझे लिप्स मुवमेंट, माझी पाहण्याची स्टाईल, माझी चालण्याची स्टाईल, माझा माझ्यामध्ये दिसतंय का, माझ्या बॉडीमध्ये तेवढा कॉन्फिडन्स दिसतोय का? मी जर दुःखाच्या गोष्टी बोलतोय आणि मी हसतोय, बॉडी लँग्वेज कळतंय तुम्हाला, लक्षात येणार आहे का तुमच्या? या सगळ्या गोष्टी आहे की तुम्ही हिप्नॉटिक पर्सनॅलिटी बनता. तुमचं चालणं, बोलणं, वागणं, सगळ्या गोष्टी इतरांना अट्रॅक्ट करतात, आकर्षित करतात. तुम्ही काळे आहात की गोरे आहात, तुम्ही कसे आहात दिसायला, तुमची चेहऱ्याची रेखीव बाजू कशी आहे, ती दुय्यम गोष्ट आहे. हे जे मी तुम्हाला सांगितलं ना, ह्या सगळ्या गोष्टी अट्रॅक्ट करतात समोरच्या व्यक्तीला. तुमचा फोटो पाहून भले कोणी इम्प्रेस नाही होणार, पण तुमचा सहवासात येऊन प्रत्येक व्यक्ती अट्रॅक्ट होणार, तुम्ही एक चुंबक बनणार. लॉ ऑफ अट्रॅक्शन वेगळी थिंग आहे, ते नंतरची गोष्ट आहे. ओके, पण तुम्ही एक अट्रॅक्टिव्ह आणि मॅग्नेटिक पर्सनॅलिटी बनता जेव्हा तुमचं कम्युनिकेशन स्ट्रॉंग असतं तुमची. आणि कम्युनिकेशन म्हणजे सगळं आलं, बॉडी लँग्वेज, टोन, सगळं सगळं सगळं. ओके, सो कसं वाटलं तुम्हाला आजचं लेक्चर? चांगलं वाटलं? रिलॅक्स फील झालं? So thank you मित्रांनो.
उभं व्हिडिओ करे.